एकंदरीत गुन्हा का नोंद झालेला आहे? काय नेमकं प्रकरण आहे?
गुन्हा दाखल होण्याचं कारण काय? भावेन पटेल हा बिल्डर आहे आणि त्याच्याकडे आमच्या परिचित मधला कस्टमर 2014ला गेला आणि 2014ला 2727 स्क्वेअर मीटरचं जे घर आहे, स्क्वेअर फुटाचं जे घर आहे ते बुकिंग केलं. त्यावेळेला त्यांनी 25 लाख रुपये इकडून तिकडून आणून दिले होते, 50 लाख रुपये बँकेतून आणून दिले होते. असे एकूण 2014ला 75 लाख रुपये दिले आणि 75 लाख रुपये दिल्यानंतर अद्याप त्यांनी कुठलाही रूम दिला नाही किंवा काय नाही. दुसरी गोष्ट, त्या 10 वर्षाचं व्याज तो आजपर्यंत तिथं भरत आहे. 10 वर्षाचं व्याज किती झालं, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनचे पैसे, त्याच्यानंतर त्याचे ब्लॅक व्हाईट काय पैसे, असे मिळून जवळजवळ 1 करोड 27 लाख रुपये दिले आणि 1 करोड 27 लाखाचं आज व्याज तो भरतोय. त्याची फॅमिली रस्त्यावरती आलेली आहे. मग रस्त्यावरती आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा रे, याची फसवणूक झालेली आहे. तो अनेक वेळा त्या बिल्डरकडे गेला का बाबा माझं घर द्या. त्याच्या बिल्डरचं उलट आरती, तुला अजून पैसे द्यावे लागतील, अजून पैसे द्यावे लागतील. ज्या वेळेला 2014ला बैठक झाली आणि त्या बैठकीप्रमाणे त्यांनी पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर अजून 10 वर्ष झाले त्याला सदनिका मिळत नाही, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला. पण गुन्हा दाखल करताना सुद्धा पोलिसांनी त्या व्यक्तीला सहजासहजी काही उभी केली नाही. त्याला बऱ्याचशाच काहीतरी पापड वेळायला लागलं, त्यावेळेला गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांचं पहिलं काम आहे की संबंधित व्यक्तीला अरेस्ट करणं किंवा इतर प्रोसेस ज्या आहेत त्या प्रोसेस करणं पोलिसाच्या यांनी. परंतु असं काही झालं नाही. उलट अर्थी पोलीस त्या आरोपीला मदत करतात.
यामध्ये पोलिसांचाही सहभाग इनडायरेक्टली वाटतो.
हा, वाटतोय आहे. कारण काय की बाबा पोलीस ज्या अर्थी आहे ना, समोरचा व्यक्ती जातोय, आमच्या संबंधित व्यक्ती जातोय, त्याला निग्लेक्ट करतात, नेहमी निग्लेक्ट करतात आणि संबंधित जो व्यक्ती आहे आरोपी त्याला फॉर करतात, त्याच्याबद्दल आहे ना चांगल्या गोष्टी बोलतात. म्हणजे चांगल्या गोष्टी बोलतात म्हणजे तुम्हाला आरोपीला अटक करण्याच्या ऐवजी, त्याला पनिशमेंट करण्याच्या ऐवजी त्याला सहकार्य करताय. म्हणजे पोलिसांची पण तेवढी मोठी खेळी आहे याच्यामध्ये. हा मोठा राजकारणी आहे का तो? म्हणजे याचा अर्थ कुठंतरी आर्थिक व्यवहार त्यांच्या त्यांच्यात होतोय आणि त्या गरीबाला मात्र चेपत चाललंय. तर इथं असणाऱ्या प्रत्येक सदनिका धारकाला किंवा सदनिका घेणाऱ्या माणसाला आम्ही आवाहन करतो की सर्वप्रथम तुम्ही या सगळ्या गोष्टी तपासा.
आज तो माणूस एवढे 10 वर्ष झालं व्याज भरतोय, मग एवढं व्याज किती झालं? आज बँकेचं व्याज आहे, प्रायव्हेट घेतलेलं व्याज आहे, इकडून तिकडून आणलेला पैसा आहे. पैसा कुणाच्या खिशात नसतो. ज्या वेळेला एक आपलं एक स्वप्न असतं की बाबा घर घ्यावं, मग घर घ्यावं असं स्वप्न जर झालं तर माणूस इकडचा नातेवाईक अमका तमका याचे पैसे आणून तो भरतो. मग त्या पैशाचा कुठंतरी त्याने विचार करायला पाहिजे की नाही बिल्डरनी? मग त्याचं घर द्यायला पाहिजे की नाही? घर मागायला गेला तर आता तुझं कॅन्सल झालंय, हे झालंय, ते झालंय, म्हणजे त्याला हकलून काढायचं काम त्याचं बिल्डरचं आहे. म्हणून मोठी फसवणूक अशा माणसाची केलेली आहे, गरीब माणसाची केलेली आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच. बदलापूरकरांनो, तुम्ही तुमचं हक्काचं घर घेताय तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एक स्वतःच्या मालकीचं हक्काचं घर असावं आणि त्यासाठी आयुष्यभरची कमाई प्रत्येक जण त्यामध्ये पुरवत असतो. परंतु तुमच्यासोबत जर फसवणूक झाली तर अशा वेळी मात्र मन सुन्न करतं. असाच एक प्रकार बदलापूर पश्चिम येथे झालाय. खरं तर बदलापुरातील अतिशय प्रतिष्ठित मानले जाणारे बिल्डर म्हणजेच भावेन पटेल यांनी काही ग्राहकांची फसवणूक केलेली आहे. खरं तर प्रामुख्याने पाहिलं, बुलकॉन सिग्नेचर बिल्डर हे नावाजलेले अशी सोसायटी मानली जाते आणि त्या सोसायटीच्या अनेक नागरिकांची फसवणूक झालेली आहे आणि हाच विषय लावून धरलाय लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेने. खरं तर बिल्डर सोबतची फसवणूक असेल, असे अनेक विषय जे आहेत ते लोकपालक संघटनेने या अगोदर देखील घेतलेत आणि याच विषयी सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे सचिव असणार आहेत भरत कारंडे सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं प्रकरण काय आहे आणि कशा प्रकारे फसवणूक झाले. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत मान्यवर असणार आहेत कारंडे सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, सर्वप्रथम स्वागत आहे. एकंदरीतच पुन्हा एकदा एक नवीन विषय, काय नेमकं प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की धक्कादायक प्रकरण आहे. लोकांना फसवण्याच्या बाबतीमध्ये एवढा मोठा बिल्डर फसवणूक करणार याची काही गॅरंटी नव्हती. परंतु सन 2014ला एक घर बुक केलं होतं. ते घर बुक असं 2700 समथिंग, 2725 स्क्वेअर फुटाचं घर बुक केलं होतं. तर त्या त्या घरामुळे त्यांनी पैसे दिले होते जवळजवळ 1 करोड समथिंग रुपये. तर असं असताना घर घर 2000 त्यांना 19 पर्यंत द्यायचं होतं, परंतु ते घर देता आलं नाही आहे आणि त्याची फसवणूक केली समोरच्या व्यक्तीची, कदम म्हणून आहे त्यांची, आणि त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक केली, त्यांना घर दिलं नाही, कुठल्या हिशोबाने घर दिलं नाही आणि त्यांच्यावरती अशी वेळ आली की त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागलं आणि पोलीस स्टेशनला गेल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला.
कारण काय नेमकं देण्यात आलं होतं? जे 2019 ला घर देण्यात आलं होतं, काय कारण होतं? डिले का झालं होतं?
डिले म्हणजे त्यांचा आराखडा म्हणजे तयार नव्हता, बिल्डिंग तयार नव्हती, त्याच्यामुळे अनेक गोष्टी आहेत त्यांच्या अपुऱ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ नगरपालिकेने त्यांना दिलेले परवानगी आहेत, ज्या पण परवानग्या दिल्या असताना परवानग्या पद्धतीने त्यांची घरं ती काय बांधली गेली नाही. शिवाय रेरा ऍक्ट नुसार 2 वर्षाचा 3 वर्षाचा कालावधी असतो त्यांना घर द्यायचा, तो तसं पण काय दिलं नाही, अद्याप त्यांनी घर दिलं नाही आहे, म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागलं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे लागले.
नक्कीच. हे एकच प्रकरण असं नाहीये, शहरामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला अनधिकृत बांधकाम असेल किंवा फसवणूक असेल, त्यामध्ये आणखीन एक बिल्डरचं नाव पुढे येते, ते म्हणजे रितेश मिश्रा यांचं. यांचं देखील प्रकरण नेमकं काय आहे, त्यांच्या विरोधात देखील तक्रार नोंदवण्यात आलेली, नेमकं त्यांचं प्रकरण काय आहे?
रितेश मिश्राने अनेक लोकांचे पैसे घेतले आणि त्यांना त्यांनी कुठलाही ब्लॉक दिला नाही किंवा सदनिका दिली नाही आणि अनेक वर्ष झालं त्यांची ही जी फसवणूक झालेली आहे, फार मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. जवळजवळ त्याच्यामध्ये 10 ते 12 लोक आहेत आणि 10 ते 12 लोक एवढे गरीब परिस्थितीचे आहेत की त्यांना आजच्या घडीला त्यांच्याकडे जेवण्यासाठी सुद्धा पैसे नाही. होती ती पुंजी त्यांनी त्यांच्याकडे लावली आणि त्यांना अद्याप घरं पण नाही. आणि त्या बिल्डिंगमध्ये ज्या आराखडा ज्यांनी मंजूर केलेला त्या आराखड्यापेक्षाही जास्ती FSI वापरून आहे ना त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे काल. आणि त्याला कुठल्याही परिस्थितीत सजा झालीच पाहिजे असं आमचं मत आहे. शिवाय गव्हर्नमेंटच्या नियमानुसार रेरा ऍक्ट नुसार जे काही कामं करायचे आहेत कामं पण केलेली नाही आहेत आणि शिवाय त्यांना जो देण्याचा जो पिरियड असतो तो त्यांना सुद्धा दिला गेला नाही. आणि त्याच्या बाबतीमध्ये कुठल्या आपल्या नगरपालिकेने सुद्धा त्याच्यावरती कुठलाही अंकुश ठेवला नाही आहे आणि अंकुश न ठेवल्यामुळे यांचा जो बोकळपणा आहे तो बोकळपणा आज आम्ही लोकांच्या लक्षात आणून देतोय. इथून पुढे लोकांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय, घर घेताना त्याच्या सगळ्या कागदपत्रकाची तपासणी केल्याशिवाय घर बुक करू नका. रेरा ऍक्ट नुसार त्यांनी जर घर बुक केलं असेल तर त्यांना त्या पिरियडमध्ये मिळणं जरुरीचं आहे, नाही तर त्याच्यावरती आहे ना रेरा ऍक्ट नुसार रेराकडे कंप्लेंट करावी अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच. शहरात अनेक असे विकासक आहेत ज्यांना राजकीय वरदहस्त असतो आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी सोकावतात आणि मग अशा प्रकारे फसवणूक होते. खरं तर हे पहिलं प्रकरण नाही, शहरात अनेक असे प्रकरण आहेत. तर यांना ताबा, यांच्यावरती कारवाई का होत नाही किंवा यांच्यावरती ताबा कसा मिळवायचा?
यांच्यावरती ताबा मिळण्याचे अनेक रस्ते आहेत, त्यापैकी आहे ना ग्राहकांना काही कळत नाही आहे, कारण त्यांचं एकच मत असतं की बाबा आम्हाला हे घर मिळावं, या घरा अगेन्स्ट बाबा उदारीकरणाचं घर मिळतंय, बँकेतून पैसे मिळतात आणि त्याच्यामुळे आहे ना या बिल्डर लोक काय फसवतात, सांगताना सांगतात बाबा तुम्हाला एवढ्या स्क्वेअर फुटाचं घर मिळेल आणि तेवढं स्क्वेअर फुटाचं घर नसतंच.
कारण काय माहिती आहे का, त्यांनी सुद्धा ऑलरेडी फसवलं असतं की बाबा डेव्हलपमेंट चार्जेस, अमके चार्जेस, तमके चार्जेस असे करून आहे ना त्यांचं जवळजवळ 10 लाखाचं घर 20 लाखापर्यंत, 25 लाखापर्यंत नेलं जातं आणि त्याच्यानंतर शेवटी त्यांची फसवणूक केली जाते. आणि याच्यावरती कुठेतरी आळा आला पाहिजे. शासनाने त्याच्यावरती आहे ना कुठेतरी नियम बाह्य जे कामं करतात त्यांच्यावरती अलिगेशन केलं पाहिजे किंवा त्यांचा कुठला मजूर असेल तो रोखला पाहिजे. त्याशिवाय त्यांना ग्राहकांना स्वतःचं घर व्यवस्थित, सुरक्षित आणि ज्या वाजवी किमतीत पाहिजे त्या किमतीत मिळालं पाहिजे, अशी ग्राहकांची किंवा आमची सुद्धा इच्छा आहे. त्याच्यानंतर हे बिल्डर लॉबीने जे असोसिएशन बनवलेलं आहे त्या असोसिएशनचा फायदा फक्त बिल्डर लोकांना होतोय, ग्राहकांना होत नाही. कारण ग्राहकाला माहिती पण पडत नाही की बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष कोण आहे किंवा त्यांची बॉडी काय आहे. मग त्या त्या ज्या वेळेला बिल्डरच्या वरती गुन्हा दाखल होतो त्यावेळेला बिल्डर लोक किंवा बिल्डर असोसिएशन पोलीस स्टेशनला पोहोचून ते मिळतात, यांच्यावरती गुन्हा का दाखल केला काय, पण असं विचारत नाही कुणी दाखल केला, कसा दाखल केला, का दाखल केला, असा विचारण्याचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये अजिबात येत नाही.
बिल्डर असोसिएशन पण कुठेतरी जबाबदार आहे असं वाटतं.
बिल्डर असोसिएशन तर फार मोठी जबाबदारी, कारण त्यांची जी संस्था आहे रजिस्टर संस्था आहे, ती स्वतः सांगते का बाबा बिल्डर लोकांना त्रास देऊ नका. आरटीआय कार्यकर्त्यांच्या पाठीमागं ते हात धुवून लागलेले आहेत. त्यांना कुठेतरी अडचणीत आणायचं, कुठेतरी त्यांना पोलिसाचा धाक दाखवायचा, त्यांना पैशाचा आमिष दाखवायचं आणि त्यांना कुठेतरी पोलिसांचा धाक दाखवून की त्या माणसाला जो कार्य करतो समाजामध्ये कार्यकर्ता खऱ्या अर्थाने माहिती अधिकाराचा जो कार्यकर्ता आहे तो काम करत असतो, कारण काय माहिती घेऊन लोकांपर्यंत तो देतो आणि त्या माणसाचं तोंड दाबायचं काम बिल्डर असोसिएशन येणे तेणे प्रकारे करतं. तर बिल्डर असोसिएशनला पण माझी नम्र विनंती आहे की तुम्ही जसं बिल्डरची सुरक्षता बघता तसं प्रत्येक ग्राहकाची सुरक्षा बघा. त्यांची काय अडचण आहे, त्यांना काय नाही, त्या तुमच्या अडचणी समजून सांगा बिल्डरला. कारण बिल्डर घर घेण्याच्या अगोदर मात्र त्यांना पॉलिसी देतो, त्यांना अमकं देतो, तमकं देतो, सगळ्या गोष्टी देण्याची भावना निर्माण तयार करतो. परंतु ज्या वेळेला बिल्डरचे सगळे पैसे येतात त्यावेळेला त्याच्यावरती भोगाटवा प्रमाणपत्र नसतं, अंक नसतं, त्यांनी घर कंप्लीट केलेलं नसतं, सोसायटी रजिस्ट्रेशन केलेलं नसतं, त्यांना कन्व्हेन्स करून दिलेलं नसतं. ह्या सगळ्या भानगडी आहेत ना नंतर उद्भवतात आणि त्यावेळेला तोपर्यंत त्या जाग्यावरून बिल्डर निघून दुसऱ्या जागेवरती जातो आणि त्याच्यामुळे ही 100% 100% ही फसवणूक ग्राहकाची आहे आणि ह्या ग्राहकाच्या फसवणुकीला कुठेतरी वाचा फोडावे म्हणून आम्ही पत्रकार, लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की तुमचा काय कुठला असा प्रॉब्लेम असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, आता यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना उतरले, पुढची भूमिका काय असणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही कारवाई कराल किंवा पुढचं भूमिका?
पुढची भूमिका अशी असणार आहे की नगरपालिकेच्या सीओना आम्ही ही विचारणा करणार आहे. भावेन पटेल किंवा बुलकॉन सिग्नेचर या कंपनीने आतापर्यंत किती बिल्डिंग या बदलापूरमध्ये बांधल्या, त्या बिल्डिंगी योग्य रीतीने आहे का अयोग्य रीतीने आहे, कुणाची फसवणूक केले का नाही केले का, याचा लेखाजोखा आम्ही नगरपालिकेच्या सीओंच्याकडून घेणार आहे आणि त्या हिशोबाने त्याची पूर्णपणे चौकशी होत नाही तोपर्यंत आमचं ह्या अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निर्मिती करत राहणार आहे. आणि बिल्डरने सुद्धा ज्या काही गोष्टी फसवणुकीच्या आहेत त्या समोर आणाव्या आणि जर त्यांना जर इथे कार्य करायचं असेल तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर नगरपालिकेला आम्ही सांगतो की या बिल्डरला तुम्ही ब्लॅक लिस्टमध्ये टाका. तसंच आम्ही बिल्डर असोसिएशनला सांगतो की असे जे काही बिल्डर असतील त्यांना ब्लॅक लिस्टेड करून त्यांना इथून पुढच्या कुठल्याही बिल्डिंग बांधण्याची परवानगी किंवा बिल्डिंग बांधण्यासाठी सुरक्षितता देऊ नये, असं आम्ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो.
नक्की. खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. तर हे होते लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे सचिव भरत कारंडे. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी हा विषय मांडलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय मिळवून देऊ, असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. आता या प्रकरणाला कुठलं वळण लागतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. परंतु बदलापूरकरांनो, पुन्हा एकदा घर घेताय तर सावध राहा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.